3 ते 3 ठिपक्यांची खूपच सुंदर रांगोळी, जी तुम्ही गडबडीतही असाल सकाळी तरीही झटपट काढू शकाल. सकाळी आपल्याकडे वेळ नसतो, त्यामुळं ही रांगोळी बघून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी झटपट सकाळी ही रांगोळी काढून आपल्या कामाला आपण मोकळं. हे बघा, आपण अशा लाईनी मारून घेऊ. असा आपला आकार तयार झालेला आहे. आता हे 3-3 टिपके आपण अशा पद्धतीने जोडून घेऊया. या पद्धतीने आता आपण इथे अशा लाईन मारली, या साईडने आपण अशा लाईन मारून घेतल्या, या साईडने 2 आणि या साईडने 2 या रेषेच्या. ह्याच्या बाजूच्या 2 लाईनी आहेत त्याच्यावरच आपण अशा 2 सर्कल बाहेरच्या साईडने काढून घेतलेले आहेत या पद्धतीने.
या पद्धतीने आपण काढले आहोत. आता हे जो मधला आपला पॉईंट आला आहे त्यामध्ये आपण 1 2 3 3 ठिपके असे देऊन घेणार आहोत. 2 3, या साईडने 1 2 3. या पद्धतीने आपण या सर्कलला हा पॉईंट असा जोडून घेणार आहोत. दररोज काढण्यासाठी ही रांगोळी खूप छान आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि काढायलाही खूप सोपी आहे. ज्यांना रांगोळी येत नाही ना त्यांच्यासाठी तर उत्तम पर्याय आहे. रोज रोज तेच फुलं आणि हे काढू काढू आपण बोर होतो, मग अशा काही रांगोळी ट्राय करायच्या ज्या झटपटही होतील आणि सुंदरही दिसतील. या पद्धतीने आपण आता ह्या रेषा जोडून घेतलेल्या आहेत. तर याच्यावरती आपण परत एक सर्कल काढत आहोत पद्धतीने आणि याच्या साईडने आपण असे डॉट देऊन घेऊया. आणि याला असं बोटाने थोडंसं मागे ओढून घ्यायचं, म्हणजे आपलं सुंदर असं फ्लावर तयार झालं. बघा किती सुंदर आपलं फूल तयार झालेलं आहे. तसंच आता आपण या साईडनेही डॉट काढून घेऊ. मी अगोदर डॉटच टाकून घेते. आता याचा आपण फूल तयार करू.
या प्रकारे आपले चारही साईडने फूल तयार झालेले आहेत. तर याच्यावरती आपण असं कमळ फूल काढत आहोत. मैत्रिणींनो, हे कमळ फुलाची रांगोळी अंगणामध्ये काढली ना तर खूप शुभ असतं आणि दिसायला इथे खूप सुंदर दिसते. नाही तर तुम्हाला जर कमळ फुल इथं आवडत नसेल तर तुम्ही अशा वेगवेगळ्या पेटल्स काढून इथे दुसरेही तुम्ही फूल काढू शकता. या पद्धतीने आपली रांगोळी झटपट तयार झालेली आहे. आता इथे मी डॉटमध्ये असं बोट ठेवून थोडंसं प्रेस करून गोल बनवून घेतला आहे. त्याच्यामध्ये मी आता आपला येल्लो कलर भरत आहे आणि हे जे आपण सर्कल काढले त्याच्या बाजूच्या बाहेरचं जे सर्कल त्याच्यामध्ये मी येल्लो कलरच भरत आहे. तुम्ही तुमच्या मनानं कुठलाही कलर या रांगोळीमध्ये भरू शकता, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो. आणि आता या ज्या कोपरे आहेत आपले हे जे डॉट तिथे आपण मी पिंक कलरचा असा ठिपका देऊन घेते. आणि हे जे फ्लावरचे आपले सर्कल आहे त्याच्यामध्ये मी ग्रीन कलर भरत आहे.
बघा छोटीशीच रांगोळी आहे, काढायलाही सोपी आहे आणि बघा किती उठून दिसत आहे रांगोळी. आणि आता हे आपले कमळ फुल आहे, त्याच्यावर आपण पांढऱ्याच रंगाने असं हलक्या हाताने व्हाईट रांगोळी अशी स्प्रेड करून घेत आहोत. तुम्हाला जर त्याच्यामध्ये रंग भरायचा असेल तर तुम्ही रंगही त्यामध्ये भरू शकता. या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये व्हाईट रंग भरून घेतला. आता या डॉटच्या मध्ये आपण साईडनं असं पांढऱ्या रंगाचे डॉट काढून घेणार आहोत. ते खूप छान उठून दिसतात. बघा या पद्धतीने आपण आपली रांगोळी तयार झालेली आहे. आता हे कमळ फुल आहेत ना, याच्या बाजूने आपण मधल्या पाकळीच्या वरती आपण पिंक कलरचा असा डॉट देत आहोत. या पद्धतीने आपली ही रांगोळी तयार झाली आहे. रांगोळी मैत्रिणींनो कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लगेच उद्या तुमच्या अंगणातही काढा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.